तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये आपल्या चॅनलवर. तर आज आपण बघणार आहोत कांदा बाजार भाव. आज काय कांदा भाव गेला, कुठे काय भाव गेला आपण बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब करून जावा, कारण तुम्हाला असे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं तर तुम्हाला सर्वात आधी नोटिफिकेशन येईल. तर चला जाणून घेऊया कांदा बाजार भाव.
अहमदनगर येथे 2308 क्विंटलची आवक होऊन 1700 रुपये भाव भेटताना दिसत आहे. आणि पुढची बाजार समिती आहे दौंड केडगाव येथे 3532 क्विंटलची आवक होऊन 1600 रुपये क्विंटलचा भाव भेटला आहे मित्रांनो. तर पुढची समिती आहे सातारा. सातारा येथे 340 क्विंटलची आवक होऊन 2000 रुपये भाव भेटताना आपल्याला दिसत आहे. पुढची समिती आहे जुन्नर येथे 20 क्विंटलची आवक होऊन 1200 रुपये क्विंटलचा भाव भेटला आहे. पुढची समिती आहे पुणे पिंपरी येथे 35 क्विंटलची आवक होऊन 1500 रुपये भाव भेटताना दिसत आहे मित्रांनो. पुढची समिती आहे पुणे मांजरी येथे 53 क्विंटलची आवक होऊन 1200 रुपये क्विंटलचा भाव भेटला आहे मित्रांनो. पुढची बाजार समिती आहे पुणे मोशी येथे 621 क्विंटलची आवक होऊन 1000 रुपये क्विंटलचा भाव भेटताना आपल्याला दिसत आहे मित्रांनो. पुढची बाजार समिती आहे जुन्नर ओतूर येथे 18,474 क्विंटलची आवक होऊन 1650 रुपयेचा आपल्याला भाव भेटताना दिसत आहे मित्रांनो. पारनेर येथे 12,486 क्विंटलची आवक होऊन 1800 रुपयेचा भाव भेटताना आपल्याला दिसत आहे. वैजापूर शिरूर येथे 616 क्विंटलची आवक होऊन 1100 रुपये क्विंटलचा भाव भेटला आहे मित्रांनो. रामटेक येथे 45 क्विंटलची आवक होऊन 1500 रुपयाचा भाव भेटला आहे. चॅनलला सबस्क्राईब करून जावा. धन्यवाद.